आता हेल्मेट सक्ती, बुलढाण्यात लागणार रस्ते प्रतिबंधक ब्रेक, नियमांची होणार कडक अंमलबजावणी. आता अवैध वाहतूक नियमांची कडक अंमलबजावणी होणार असून येत्या 7 दिवसात हेल्मेट सक्तीसुद्धा होणार आहे. विशेष म्हणजे शिववाहतूक सेनाने सदर प्रश्न उपस्थित केला होता. दरम्यान यंत्रणा ॲक्शन मोडवर आली आहे. जीवनिशाकडून मोटार वाहनाच्या 768 केसेस तर 4,50,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. या प्रकरणी मीटिंगही घेण्यात आली. दरम्यान जिल्ह्यातील समृद्धी महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग व स्थानिक मार्गावरील अपघातांना प्रतिबंध करणे, वाहतुकीचे योग्य नियम संचालन करणे, रस्ते सुरक्षा व वाहतूक नियम या संबंधाने जनजागृती व इतर बाबींवर सखोल चर्चा करून रस्ते अपघातास प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये मागील काही वर्षात प्राणांतिक अपघाताच्या प्रमाणात मोठी वाढ झाली असून त्यामध्ये प्रामुख्याने दुचाकी वाहनांचे अपघात होऊन त्यावरील चालकांचे दुःखद निधन झाले आहे. अशा प्राणांतिक अपघातांना आळा घालण्यासाठी सर्व दुचाकी चालकांसाठी हेल्मेट सक्ती करण्यात येत आहे. सदर हेल्मेट सक्तीची येत्या 7 दिवसामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यात येईल. जिल्ह्यातील रस्त्यावर धावणारे टिप्पर व इतर वाहने ज्यावर क्रमांक नसल्याने बऱ्याच अपघात प्रकरणामध्ये दिसून आले, यास प्रतिबंधक बसावा यासाठी बुलढाणा जिल्हा वाहतूक प्राधिकरण RTO व पोलीस प्रशासन यांच्यामार्फत संयुक्त मोहीम राबवून अशा वाहनांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. बुलढाणा शहरामध्ये रविवार या दिवशी आठवडी बाजार भरतो. सदर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मालवाहतूक, बोलेरो पिकअप वाहने ओव्हरलोड व ओव्हरस्पीडने शहरामध्ये दाखल होतात. अशा वाहनांवर कारवाई करण्यासाठी जिल्हा वाहतूक शाखा व प्राधिकरण यांना जास्तीत जास्त कठोर कारवाईचे व दंडात्मक कारवाईचे निर्देश दिले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेले राष्ट्रीय महामार्ग, समृद्धी महामार्ग, राज्यमार्ग, जिल्हा प्रमुख मार्ग व इतर ग्रामीण व शहरी भागातील रस्ते यावर ठरवून दिलेल्या वेग मर्यादेप्रमाणे दुचाकी, चारचाकी, मालवाहतूक वाहनांनी ठरवून दिलेल्या मर्यादेनुसारच वाहने चालवावी. ज्यामध्ये प्रामुख्याने शहरामध्ये 40 किलोमीटर प्रति तासपेक्षा कमी वेगाने वाहन चालवावे, तर इतर जिल्हा रस्त्यावर 40 किमी प्रति तास, 60 किमी प्रति तास व समृद्धीवर 120 किमी प्रति तास वयोमर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे. जिल्हा पोलीस वाहतूक विभाग, जिल्हा वाहतूक प्राधिकरण यांनी जिल्ह्यामध्ये वेळ मोहीम राबवावी. जिल्हा आरोग्य विभाग यांच्याकडून 108 ही वैद्यकीय ॲम्ब्युलन्स सेवा अबक वाचवण्यासाठी राबवण्यात येते. त्यासारखीच बुलढाणा शहरामध्ये रस्त्यावर होणारे जखमी यांच्यावर कमीत कमी वेळेमध्ये वैद्यकीय मदत मिळेल यासाठी शासकीय वैद्यकीय पथक जखमींच्या उपचारासाठी 24 तास सुसज्ज ठेवावे असे निर्देश दिले. बुलढाणा नगर परिषद हद्दीमध्ये रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा होणारे अतिक्रमण, त्याचबरोबर रस्त्यावरून वाहन चालवताना दृष्टीला अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण, बॅनर, पोस्टर तसेच अतिक्रमण काढण्यासाठी नगर परिषद मुख्याधिकारी यांना निर्देशित करण्यात आले. संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये ड्रंक आणि ड्राईव्हची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. यासह विविध नियम असून तसेच निर्देश देण्यात आले आहेत.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.